आज आपण रक्षाबंधन स्पेशल नारळी भात करणार आहोत. तर दोन तीन दिवसांनी नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, त्यासाठी आपण नारळ नारळी भात करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, धुवून ठेवला आहे दहा मिनटं. आणि भातासाठी लागणार साहित्य बघू आपण. त्याच वाटीनं मी खोबरं घेतले ओलं खवणून, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, ही काजू बदाम आहे, लवंग आहे, दालचिनी आहे आणि वेलची आहे. तर आता आपण साहित्य बघितलेलं आहे. आता आपण भात करायला सुरुवात करू. तर आज मी ना कुकरमध्ये भात करणार आहे. आज मी कुकरमध्ये आणि पटकन होणारा नारळी भात तुम्हाला दाखवते कसा करायचा तो. एक अर्धा चमचा तूप घेतले, अर्धा चमचा तूप घातलेले. आता हे मसाले घेतलेत आपण, ते घालूया. दालचिनी, लवंग आणि वेलची. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट घालूया, काजू बदाम. थोडंसं परतून घेऊ. नंतर आपण हे भिजवलेला तांदूळ घालूया. बासमती तांदूळ घ्या किंवा तुमच्या घरात कुठला असेल तो तांदूळ घ्या. सुवासिक तांदूळ घेतला की भाताला सुगंध पण छान येतो. आणि एक मिनिट आपण परतून घेऊया भात. लवंग तुम्ही आवर्जून घाला त्याच्यामध्ये, लवंगचा एक वेगळा स्वाद भाताला येतो. तर हे ओलं खोबरं घेतले ते घालूया. पुन्हा आपण हलवून घेऊ. तर आपण गूळ घालूया. गुळाच्या ऐवजी तुम्हाला साखरेचा करत करायचा असला तर साखर घालू शकता. गुळामध्ये पण परतून घेऊ व्यवस्थित. आता हे भात आपला तांदूळ परतून झालेला आहे. आता आपण गरम पाणी घालूया. ज्या वाटीने तांदूळ घेतलाय त्याच वाटीने डबल पाणी घालूया. तांदूळ आपला कसा आहे, जुना नवीन, त्याप्रमाणे पाणी घालायचं. तर मी एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे मी दोन वाटी पाणी घातलेले. आता मीठ घालूया. मिठाने आणखीन चव येणार, गोड पदार्थ आहे ना. आता आपण झाकण लावून एक दोन तीन शिट्टी करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया भात तयार आहे का. हे बघा, तुम्ही बघू शकता भात किती मस्त सुट्टा पण झालेला आहे आणि शिजलेला पण आहे व्यवस्थित. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.